ज्यादा ज्यादा उधर हिस्सा जो है उसमें देना पड़ता, मस्जिद का हिस्सा बनाने वाला है। यहाँ जान दो, वहाँ जान दो. आवाज सबको गाड़ी वहाँ लगा दो. वो रहा तो अच्छा होता था यार. चुप चालू रख के छोड़ दिए. वो साथी वो खंबे.
इतरांशी कसं वागायला पाहिजे ह्या संबंधी हा धार्मिक आणि अतिशय शांततेचा कार्यक्रम व्हाय- होणार आहे. या कार्यक्रमामध्ये प्रवचन होणार आहे. दिवसभराचा हा कार्यक्रम होणार आहे. हा कार्यक्रम अतिशय चांगला होणार आहे आणि आता कुठल्याही परवानगीची काळजी करायचं नाही आहे. कार्यक्रम अतिशय चांगला होणार आहे आणि आता मी सर्व समुदायाच्या आणि गावातील सर्व नागरिकांना विनंती करतो की हा कार्यक्रम अतिशय जोरदार होणार आहे. या कार्यक्रमाची तुम्ही तयारी चांगली करा. या संपूर्ण कार्यक्रमाचा साठी आमचा पाठिंबा आहे. कुठल्याही गोष्टीची काळजी करायची नाही. आता इथून फक्त आपला हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे सकारात्मक विचार करून चोवीस आणि पंचवीसचा आलेल्या पाहुण्यांचं व्यवस्थित नियोजन झालं पाहिजे, त्यांचा पाहुणचार व्यवस्थित झाला पाहिजे, अशा प्रकारचं काम झालं पाहिजे. हा कार्यक्रम नऊ ठिकाणी जिल्ह्यात होणार आहे. सर्वात मोठा कार्यक्रम हा मांजरमचा झाला पाहिजे आणि मांजरमचं नाव अख्ख्या जिल्ह्यात नव्हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेलं पाहिजे. अशा पद्धतीनं तुम्ही कार्यक्रम घ्या आणि आम्ही सर्व तुमच्या सोबत आहोत. काळजी करायचा विषय नाही.
Thank you sir, धन्यवाद.